आजपासून नागपुरात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन. प्रथमच विरोधी पक्षनेत्या विनाच चालणार कामकाज. शेतकरी जनतेला अधिवेशनातून मोठ्या अपेक्षा. IAS अधिकारी तुकाराम मुंढेंना निलंबित करण्याची मागणी भाजपा आमदार लक्षवेधीद्वारे करणार. नागपुरात नियमबाह्य पद्धतीनं स्मार्ट सिटी प्रकल्पाचा प्रभार स्वतःकडे घेतल्याचा आरोप. पीएम किसान सन्मान योजनेतून राज्यातले हजारो लाभार्थी शेतकरी वगळले. आधार आणि ई-केवायसी रखडल्यानं नागपूर जिल्ह्यातून 9161 लाभार्थी वंचित. ई-केवायसी केल्यावरही अनेकांना पुढील हप्त्याचा निधी नाहीच. वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल लोकसभेत आज चर्चा. पंतप्रधान मोदी करणार चर्चेची सुरुवात. सर्व स्तरातून विरोध वाढल्यामुळे पालिका प्रशासनाचं काही पर्यावरण प्रेमींना आज चर्चेसाठी आमंत्रण. चर्चेतून पालिका प्रशासनाची भूमिका आणि वृक्षतोडीचं कारण समजून घेणं महत्त्वाचं ठरणार. जुनी पेन्शन आणि टीईटी संदर्भातील मागण्यांसाठी शिक्षकांचं आज आझाद मैदानात आंदोलन. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विविध मुद्दे आणि मागण्या यावर लक्ष वेधण्यात येणार.